जस्ट 7 वाजता मी टिटवाळा स्टेशनला उतरलो आणि खूप सारा पाऊस पडत होता. आता घरी काय तर यायचं ह्या टेन्शनमध्ये मी होतो, पण घरी आलो आणि हे बघा पाऊस, वॉटर पाऊस, खतरनाक पाऊस आहे, खतरनाक. विजा चमकतात आहेत. विजा, पाऊस, वादळ, वारा, वा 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 वा. पूर्ण टिटवाळा मध्ये पाऊस आहे आता. हा पाऊस. हो, घरात बसा. स्वप्नील भाऊंचं, स्वप्नील भाऊ लाईव्ह आलेत. घरात बसा, घरात बसा. हो नक्कीच स्वप्नील भाऊ, घरातच आहे मी आणि गॅलरीमध्ये आता आहे. हा कडकडते जोरात. स्वप्नील भाऊ बघा, ऐकलात का तुम्ही किती पाऊस आहे तो? तुम्ही लाईव्ह असाल तर बघा. आणि कुठला ट्रेक नेक्स्ट असेल तर सांगा, नक्कीच जाऊ त्या ट्रेकला आपण. हो हो हो, नक्कीच नक्कीच. भर पावसातून नाईटचा परत कात्रज टू सिंहगडच करू या पावसात, एकदा अनुभवूच. वाव, गडम गुम होत आहे. हो हो, पावसात फिरू. बघा ना कसला पाऊस आहे तो. अचानक अचानक पाऊस, अचानक. आय ग, काय खरं नाही त्या पावसाचं. विजा खूप डेंजर आहेत. हो हो, विजा खूप डेंजर आहेत, चमकतात आहेत. बाय बाय, मी आता सगळं बंद करतोय. सतीश भाऊ ऑनलाईन आहेत काय? सतीश भाऊंना सांगा ऑनलाईन आहे, पाऊस भरपूर लागतोय, बघायला या म्हणून. बाय स्वप्नील भाऊ, बाय बाय.